आणि शिवतेज राजे शिवछत्रपतींना व धर्मवीर छत्रपती शंभूराजेंना आमचा मानाचा मुजरा. विद्येचे आणि कलेचे आराध्य दैवत श्री गणरायाला साष्टांग दंडवत.
आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरहन गा, तुझा भंडारा मांडला. हे आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरहन गा, तुझा भंडारा मांडला. आलं उधाण आलं लेकराच्या आनंदाला, तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या अहवाळाला. वाली तुम्ही धनाचा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री दुधेश्वर महाराज यांच्या आशीर्वादाने धन्य झालेल्या दुधगाव या ऐतिहासिक नगरीत सर्व गणेश भक्तांचे शिवशंभो कला क्रीडा मंडळ दुधगावच्या गणपती चरणी
आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कौटुंबिक आणि समाज प्रबोधनात्मक सजीव देखाव्यांची परंपरा अशीच अबाधित ठेवत याही वर्षी
शिवशंभो झांजपथक दुधगाव
सादर करीत आहे सत्य घटनेवरती आधारित आध्यात्मिक सजीव देखावा श्री संत बाळूमामा बाळूमामा श्री संत बाळूमामा बाळूमामा श्री संत बाळूमामा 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 बाळूमामा.
नंदी, या कलियुगात माझ्या अंगाची लायलाय होते, डोक्यावर गार पाण्याची धार तरी सोड. हे नारायणा, हे हनुमंता, हे भगवती, मी येतो आहे. हे गणपती, हे नागराज, मी तुझ्या क्षेत्रात येतो आहे. मला तुम्हाला भेटायचं आहे. माझ्या मोर या आणि मला बी भेटा. ही पुण्याची भूमी आहे, इथं जो श्रद्धेनं येईल तो सुखी होईल.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे. हे जगद्गुरु श्री संत तुकोबा रायांनी केलेलं संतांचं एक वचन श्री संत बाळूमामांच्या बाबतीत शब्दशः खरंय. ईश्वराला सर्वांचीच काळजी असल्यानं तो सर्व श्रेणीसाठी सत्पुरुषांना जन्माला घालतो. देव माणसात आहे हे तत्व पूर्वापार चालत आलंय. म्हणूनच जगाच्या कल्याणासाठी 3 ऑक्टोबर 1892 रोजी द्वादशीच्या पावन दिवशी श्री बिरेश्वर यांचे शिष्य महालिंगराय यांच्या अवतारी श्री संत बाळूमामांनी अकोळ इथं जन्म घेतला. त्यांच्या पदस्पर्शानं ही भूमी पावन झाली. मामांनी वयाच्या 7व्या वर्षापासून आपण अवतारी पुरुष असल्याचे चमत्कार वारंवार लोकहितासाठी दाखवले. त्यांनी जगासमोर आदर्श ठेवण्यासाठी आपल्या पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला. सामान्य माणूस सदाचारी राहावा, त्याला ईश्वरी सत्तेचा धाक वाटावा, त्यानं काही उपासना आणि भक्ती करावी हे त्यांच्या आचरणाचं आणि शिकवणीचं सार आहे. नीतीनं वागा, धर्मानं जगा, माणसानं माणसासारखं वागावं, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, दया करा, निसर्गावर प्रेम करा आणि एकीनं राहा, ही त्यांची शिकवण होती. बाळूमामांनी मेतके गावी 1932 साली पहिला भंडारा सुरू केला. भंडारा म्हणजे भक्तीचा सुख सोहळा. मामांनी मेतके गावी गरुड खांब म्हणजे रणखांब रोवला.
बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा.
या खांबाचं वैशिष्ट्य म्हणजे भूतबाधा झालेल्या व्यक्तीनं या खांबाला स्पर्श करताच त्याची भूतबाधा दूर होते.
सुंबरानु मांडला, सुंबरानु मांडला, पहिलं माझा सुंदराना, पहिलं माझा नमाना, गणपती देवाला, पार्वतीच्या बाळाला, माझ्या देवाला, सुरवतीच्या बाळाला, सुरवतीच्या बाळाला.
हे बघा गावकऱ्यानो, भूत पिशाच काढण्याचा एक खांब कैलासात आहे आणि ह्यो दुसरा खांब मी हित या मेतक्यात रोवलाय.
आणि यो भंडारा, भंडारा जन्मला समुद्र मंथनात. माझा यो भंडारा हातात घेऊन पाप कराल, चोरी लबाडी करशिला तर लक्षात ठेवा, परमेश्वराच्या घरची आणि माझ्या तंबूची वाट एकच आहे. तेव्हा या भंडाऱ्याची शपथ घेऊन खोटं नाटक करशिला तर फुकट मरशिला.
सोड मला, सोड सोड सोड.
कोण रयो?
बाबा, आमच्या गावचा हायजी.
हा,
भूतानं हे झाड धरलं, पिसाळलं की 4-5 जणांना आवरत नाही. मामा, लिंबू उतरवला, कोंबडं दिलं, समध उतार केलं, तरी बी हो बाबा काही शांत होईना मामा.
असं?
तुमच्या या खांबाबद्दल लय ऐकलं होतं म्हणून इकडं आणलाय. लय आशेनं आलोय मामा.
सोड सोड मला.
ए, शांत उभा राहा इथं.
आणा इकडं त्याला माझ्या समोर. अरे सुकाळीच्या, अरे असा ऐकणार नाही त्यो, त्याला खांबाल धरायला हवा.
चल पुढं.
मामा, मामा जरा बघा मामा काय करते ते.
सोड रे, सोड.
सोडतो, पण आधी त्या झाडाला सोड.
आई, नाही सोडणार मी. माझ्या संकट याला घेऊन जाणार. माझ्या माझ्या मालकाचा मला आदेश आहे. सोड रे.
अरे हे झाड सोडायला काय पाहिजे तुला?
मला काय पाहिजे? मला मला दोन पायाचं, उलट्या पाकाचं, लाल बाटलीतलं आणि दुराची कांडी, हे हे समजा पाहिजे मला. तरच तरच सोडणार याला.
तुला ह्यातलं काय बी मिळणार नाही. मुकाट्याने सोड त्याला आणि आल्या घरी परत जा.
मग नाही, मग नाही जायचो म्या.
मामा, हे असं ऐकणार बेन दिसत नाही. त्याच्या डोक्यावर तो मोठा धोंडा ठेवाय पाहिजे. ठेवू काय?
ए ए पाटला, ए नगरे, ए पाटला, नगर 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 नगर.
ए, तुझ्यासारखी लय भूत आलती तिथं. डोक्यावर धोंडा ठेवताच नको नको म्हणून पळाली. अरे या पंचमहाभूतावर मामाची सत्ता आहे.
पाटील, ठेवा ते धोंडा त्याच्या डोक्यावर.
नगर ए नगर, ए, जातो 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 मी, झाड सोडून जातो. नको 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 नको.
आता जाशील रे, पण परत आलास तर गाठ माझ्याशी आहे.
नाही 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 नाही, आता येत नाही, आता येत नाही. ए, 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 आ!
अरे पडल बघा त्यो, धरा जरा.
वय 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 मामा वय.
ह्या जगाच्या कल्याणासाठी म्या इथं खांब रवलाय. युगानुयुग या खांबाचं अस्तित्व आणि पावित्र्य राहील. ह्यो माझा भंडारा आणि ह्यो खांब माणसाची समधी संकट तारून नेईल.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
काय रे धनगरा, अरे तिकडं गुरांच्या मागं जायचं सोडून इथं आमच्या बासरीच्या स्वरामागं आला होय. ये बाबा ये, तुला या बाळकृष्ण मुळे कडून काय पण मिळायचं नाही.
आशीर्वाद तर मिळेल.
फुकाट. अरे जातीनं शिंपी आहे ना मी. हा, कोणाचं फुकट काच किंवा बटन करत नाही मी. भूत काढू काढू लई पायका जमवला नव का? जमवलं का नाही? जमवलं का नाही? सांग सांग. देतो का मला? देतो देतो. हा तो दे, तुला देतो आशीर्वाद.
एवढं समजा ठाव आहे तर किती पैसे जमिवले ते तरी सांगा की.
सांगू, रुपयाला एक भूत ना का? रुपयाला एक भूत, 120 भूत काढलीस, 120 रुपये झालं का नाही? हा, माझ्यासाठी ठेवलं का नाही? हा, त्या त्या मडग्याच्या पागोट्यात बांधून ठेवले ना.
गुरुजी गुरुजी गुरुजी, आजपासून तुम्ही माझा सद्गुरू. मरस्तवर तुमची आज्ञा मी पाळल, तुम्हाला पूजल.
ठीक आहे ठीक आहे. आज शनिवार, मारुतीचा वार, अश्विन वद्य पंचमी. आज मी तुझा शिष्य म्हणून स्वीकार करतो. तू ईश्वरी अंश आहेस बाळू, ईश्वरी अंश आहेस. हा, गोरगरीब, आडले नडले, शिक्षित अशिक्षित यांचा उद्धार कर. तू योगी आहेस, योगी. नीती न्यायानं द्रव्य मिळवून सत्शास्त्राधारानं दान धर्म व्रत वैकल्य कर. ईश्वरी सेवेचे दासत्व पत्करूनच आपण जन्माला आलो. आदिदैविक, आध्यात्मिक, आदिभौतिक आणि 84 लक्ष योनी जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळव.
हा देह नाशवंत आहे. पुन्हा वस्त्र बदला. हे साल 1930. 1948 साली गुढीपाडव्याला गुढी उतरेपर्यंत मी तुझी अखंड सोबत करीन.
गुरुजी, मी बी तुम्हाला अखंड सोबत करीन हा बाळू धनगराचा शब्द आहे. आणि मी तुम्हाला 120 रुपये लगेच आणून देतो गुरुजी.
हे भूतावळीचे पैसे लाभणार नाहीत रे. आता करतो, पंढरपूरला जातो, तिथं भिकारी, अनाथ, गोरगरीब, आंधळे, पांगळे त्यांना वाटून टाकतो. हा, चल चल चल, उठ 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 उठ, आपल्याला कामाला लागायला पाहिजे. हे बघ, तू असं कर, तू गोरगरिबांचं बघ, मी देवाचं बघतो. हा, चल उठ उठ उठ, मला बासरी वाजवते ना.
होय होय गुरुजी, होय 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 होय.
चल जा.
कर्नाटक मधल्या रामदुर्गच्या परिसरात दुष्काळानं लोक हैराण झाले होते. या भागामध्ये गेली 3 वर्ष पावसाचा एक टिपू सुद्धा पडला नव्हता. झाडं वेली सगळी पार मरून गेली होती. पिकं करपत गेली होती. डोंगर बोडके झाले होते. जनावरांना चारा पाणी नव्हता. म्हणून बाळूमामा हा परिसर सोडण्याच्या विचारात होते. याच दरम्यान रामदुर्गचे लोक बाळूमामांना भेटण्यासाठी गेले.
काय रे बाबा, ह्यो दुष्काळ म्हणायचा का काय म्हणायचा? आता यातनं कोण आपल्याला तारणार? आता आपल्याला बाळूमामाशिवाय दुसरं कोण नाहीच तारणार. आपण मला तर वाटतं आपण सगळी बाळूमामांकडे जाऊया आणि त्यांनाच आपल्या गाराणे सांगूया. चला चला चला. राम राम बाळूमामा.
राम राम. कसा आहे सा?
मामा, अहो कसं आहेसा म्हणून काय विचारता?
का?
दुष्काळानं पार हैराण झालोय आम्ही. मामा, मामा आमच्यावर कृपा करा, पण गावावर पाऊस पाडा मामा. पाया पडतो मामा, गावावर पाऊस पाडा.
अरे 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 अरे, असं काय करायलायसा? मला पाऊस पाडता येतोय होय?
मामा, आम्हासनी ठाव आहे, तुम्ही देव हायसा, तुमची चराचरावर सत्ता हाय.
ಮಾಮ, ನಮ್ಮ ಜೀವನ ನಿಮ್ಮ ಕೈಯಾಗ ಐತಿ, ನೀವು ನಮಗ ಉಲಸರಿ.
चारा नाही म्हणून तुम्ही गाव सोडून चाललायसा. अहो पण आम्ही कुठं जायचं?
हा, पर म्या काय करू?
मामा, पाऊस
पाऊस पाडा मामा.
पाऊस पाडा.
पाऊस.
होय मामा, पाऊस.
अरे म्या जर पाऊस पाडणारा असतो तर असं मेंढर घेऊन फिरलो असतो का?
असं करू नका मामा, आमचं ऐका, पाऊस पाडा, नाहीतर आमचा देवावरचा विश्वास उठेल.
ಹೌದು ಮಾಮ.
मामा, तुम्ही पाऊस पाडला नाही तर आमची जनावर मरून जातील. मामा, त्या मुक्या प्राण्यांसाठी पाऊस पाडा मामा.
मामा, समधी नवस करून झाली, बकरी कोंबडी बी घेऊन झाली, हर
समधी नवस करून झाली. वय.
होय होय मामा.
एक प्रकारचा निवद झाला, तरी बी देव आमच्यावर प्रसन्न होईना मामा.
वय मामा, वय.
होय मामा, होय होय.
मामा पाऊस पाडा.
ಹೌದು ಮಾಮ.
मामा, पाऊस पाडा.
अरे देव भक्तीचा भुकेला हाय, त्याला श्रद्धेची हाक ऐकू येते बाबांनो. वर त्याला लोक प्रसन्न करायला मुक्या प्राण्यांचा बळी देतात. त्या बिचारांनी काय केलंय रे? शक्तीचा वापर भक्तीसाठी करा, चांगल्या कामासाठी करा, मुक्या प्राण्यांचा सांभाळ करा.
होय होय मामा, होय मामा.
ಹೌದು ಮಾಮ.
अरे सुकाळीच्या, अरे या लोकांनी जगू देतोस का नाहीस? अरे जनावर पाण्या वाचून तडफडायला लागल्यात, माणसं पाणी पाणी करायला लागल्यात. अरे किती अंत बघशील यांचा, ये लवकर. अरे तुला माझ्या मेंढरांचा आणि माणसांचा जीव वाचवायचा आहे. तुझ्या येण्याची वाट बघत बसलो असतो रे, पण पुण्यांदा इथं तुझ्यासाठी रगत सांडाय नको. आणि माझा शबूत म्हणजे रामाच्या सुटलेल्या बाणासारखा हाय. ज्याची भक्ती खरी असल त्याच्या नशिबात फेरफार करतो म्या. जे नशिबात लिहिलेलं नसल ते बी देतो म्या.
मामा नेहमीप्रमाणे घरी आईला भेटण्यासाठी गेले होते. बाळू,
हा,
आता कुठल्या भागात जाणार आहेस?
तिकडं जमखंडी सावळगे गावाकडे जायचं म्हणतोय. आहे जन्मापासनं आज पातूर कधी विचारलं नाहीस कुठं जाणार कधी येणार, आणि आज अचानक काय विचारतेस?
असं काय नाही रे, सहजच. बर, निघ तू आता, पण जपून जा लेकरा. आणि आता आपली भेट.
हाय, आता मला काय वाटत नाही आपली पुण्यांदा भेट होईल म्हणून. ही आपली शेवटची भेट.
बाळू, बाळू.
यानंतर मामा जमखंडीला निघून गेले. काही दिवसांनी त्यांची आई आजारी पडली. ती मृत्यूशय्येवर होती. वही आप्पा, वही आप्पा, बाळू आला काय बघ र.
हा. आई बाबा, मामा जमखंडीकडे हायत.
बाळू, हे बाळू, ये की र. म्या काय जगीन असं वाटत नाही बघ. तुला जाण्याआधी एकदा डोळे भरून बघू देत की र. बाळू.
आहे अरे जोत्या, आय बोलवाय लागले रे. आहे आहे काय होतंय तुला?
बाळू, अरे तुला 9 महिने म्या पोटात वाढवलं, तुला लहानाचा मोठा केला, पण आजवर मला कळलंच नाही तू कोण आहेस.
अगं आहे, म्या तुझा बाळूच हाय की.
नाही बाळू, मला ठाव आहे, मला ठाव आहे, तू कुणी साधा सुद्धा नाहीस.
आहे
तू कोण आहेस र? तू कोण आहेस? ये एकदा मला माझं डोळं मिटण्याआधी कळू दे. कोण आहेस तू बाळू?
आहे हे आहे.
अरे तू कोण आहेस तेवढं सांग, म्हणजे मी सुखानं डोळं मिटाया मोकळी. तुझं खरं रूप दाखव की बाळू, कोण आहेस तू?
आई, मीच कैलासाचा राणा हाय आणि मीच पंढरपूरचा विठ्ठल. म्या चराचरात हाय. ही पंचमहाभूत माझ्या इशाऱ्यावर चालत्या. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हलविल्या प्राणू हले, तो जगाचे चाळिता.
देवा, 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 मी धन्य झालो. देवा, मी धन्य झालो. तुम्ही माझ्या पोटी जन्म घेतला देवा.
हाय हाय, तुझं पुण्यच एवढं मोठं हाय की म्या तुझ्या पोटी जन्माला आलो. आता तू या देहपाशाच्या शापातनं मुक्त झाली आहेस बघ. हाय.
बाळू, बाळू, बाळू.
तुम्ही माझ्या तस्वीरीची भक्तिभावानं जी पूजा करता ती माझ्या पातूर पोचतीया. म्हणायला ती तस्वीर हाय, पर म्या हजर असतो तिथं. तुम्ही माझी आठवण ठेवली म्हणून माझं ध्यान हाय तुमच्यावर. कंच बी संकट आलं तर त्याला उंबऱ्याच्या बाहेर ठेवायचं काम हे माझं हाय. समद्यांनी नीतीनं वागा, धर्मानं जगा. माझ्या भक्ताला हात लावायची ताकद यमात बी नाही. पिवळ्या भस्माचा आघात वाढतच जाईल. म्या समद्या गरिबांचा देव आहे. मी मी तू तू करू नका. आदमापूर हे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाईल. माझ्या प्रत्येक सोहळ्याला 33 कोटी देव हजेरी लावतील. या बाळू धनगराचा राजवाडा बघायला दुनियेच्या कोपऱ्या कोपऱ्यातनं लोक येतील. भगवा झेंडा सदैव राज्य करी. छत्रपती शिवाजी महाराज पुण्यांदा जन्माला येतील. माझं अस्तित्व या भूतलावर ऊन, वारा, पाऊस हाय तोवर राहील. ज्या दिवशी झाड उभ्यानं पेटतील त्या दिवशी मी या जगात नसल.
किरण्या झालं काय?